पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी गंभीर जखमी, डोक्याला दुखापत, रुग्णालयात उपचार सुरू. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी गंभीर जखमी झालेल्या आहेत. तृणमूल काँग्रेसच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री काल संध्याकाळी घरी ट्रेडमिलवर चालत असताना कोसळल्या, त्यामुळे त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झालेली आहे. दुखापतीनंतर गुरुवारी दिनांक चौदा रोजी संध्याकाळी तृणमूल काँग्रेसच्या सुप्रीमोला गंभीर अवस्थेत कोलकाता येथील सरकारी एस एस के एम रुग्णालयात दाखल करण्यात आले. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. ममता बॅनर्जी जखमी झाल्यामुळे त्यांचे भाचे अभिषेक बॅनर्जी यांच्या निवासस्थानी दाखल झाले आहेत. त्यानंतर त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्यांना राज्य सरकारद्वारे संचालित एस एस के एम रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं असून सध्या डॉक्टरांच्या निगराणीखाली उपचार सुरू आहेत. चालू वर्षातील जानेवारी महिन्यातही ममता बॅनर्जी यांना अपघात झाला होता. वर्धमानकडून कोलकाताकडे परतत असताना त्या जखमी झाल्या होत्या. सूत्रांच्या माहितीनुसार पावसामुळे ममता बॅनर्जी परतत होत्या. यावेळी कारचा ब्रेक लावल्यानंतर डोक्याला दुखापत झाली होती. ममता यांच्या ताफ्यात आणखीन काही कार आल्याने ड्रायव्हरला अचानक ब्रेक दाबला, त्यामुळे त्यांच्या डोक्याला दुखापत झाली होती. Bureau report, S B N Marathi, Paschim Bengal.